आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे जो निवडून जाणार आहे तो मोदीजींचे हात करणारा गेला पाहिजे आणि म्हणून पहिली विनंती आपल्या सगळ्यांना आणू नका दहा वर्ष आपल्या जिल्ह्यातील या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील वाया गेले वाया गेली यासाठी म्हणतो की मजबूत सरकार माझ्या पत्रकार परिषदेत काही पत्रकारांनी विचारलं की विकासाच्या बाबतीत तुम्ही आघाडी आहात या जिल्ह्यातल्या विकासाबद्दल तुम्ही काय बोलणार आहात मी म्हटलं हो ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं सगळं आम्ही केलं असं आम्ही म्हणत नाही बारीस नागपय मधुदंडो पासून सुरेश प्रभूंपासून नारायणराव पर्यंत या सगळ्यांनी कामं केली आपापल्या परीने उत्तम कामं केली राणेसाहेबांचा नंबर त्यामध्ये पुढे आहे पण गेल्या दहा वर्ष बाबानं तुमच्या हातून काय केलं केंद्रामध्ये मजबूत सरकार नरेंद्र मोदीजींच्या रूपाने होतं ते सरकार ज्या वेळेला विकासाचा रथ आणि गती वाढवत पुढे जात आहे त्यावेळेला फक्त प्रयत्न करणं आवश्यक होतं की जास्तीत जास्त विकासाची दालनं मी माझ्या मतदारसंघामध्ये आणेन या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आणि दहा वर्षामध्ये त्या प्रयत्नांची जर मोजमाप करायची झाली तर विनायक राऊत यांचे प्रयत्न शंभर मध्ये शून्य शून्य ज्या काही गोष्टी आल्या ना या राणे साहेब मंत्री होते राणे साहेब नेते होते देवेंद्रजी मुख्यमंत्री होते रवी चव्हाण नंद मंत्री झाले आमचे नितेश आमदार होते आहेत ही सगळ्या मंडळी भाजपचे पदाधिकारी या सगळ्यांनी प्रयत्न करून ज्या गोष्टी आणल्या पण खासदारांनी केल्या मला कधी कधी हे मुद्दा म्हणून वाटतंय आपला तालुका आपला जिल्हा म्हणून सांगतोय पुढेही परिस्थिती येता कामाने सरकार तर मोदीजी येणारच आहे इकडचा खासदार असून चालणार नाही येणार नाहीच तो तुमच्याही मनात आहे आपल्याही भूमिका आहे पण एकही मत तिकडे जाणं याचा अर्थ दिल्ली मधून निघणारा आपल्या सगळ्या योजना निधी विकास विकास निधी याला विरोध करण्यासारखा आहे त्या निघणाऱ्या गंगेतून निघणार ते पाणी आपल्या जिल्ह्यात येताना त्याला अडकाठी करण्यासारखं आहे आणि ती अडकाठी नको ही ये परिस्थिती येता कामा सरकार ज्या जर बनणार आहे त्या मोदीजींचाच मोदीजींच्याच सरकारमधला इथे तर जो मोदीजींच्या मंत्रिमंडळातच आहे अशाच व्यक्तीला त्या ठिकाणी खासदार म्हणून जिल्ह्याची गरज आहे आवश्यकता पुढच्या पुढेची आवश्यकता जसं मी तुम्हाला जस म्हटलं की या जिल्ह्यातल्या कामाबद्दल मोठी यादी आहे मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगाल मला रस्ते असेल वीज असेल नळपाणी असेल गॅस असेल अजूनही त्याची गती वाढवली पाहिजे पण काही ठिकाणी टॉंग चालू आहे अजून होते या सगळ्या रेल्वे असेल कनेक्टिव्हिटी असेल एसी टू डी सी ट्रेन असेल रोजगार निर्मितीच्या संध्यामध्ये सुद्धा येऊ आलेले प्रकल्प यांनी अडवले पण ते आलेले होते येत होते या सगळ्या गोष्टी आहेत पण मला जर कोणी विचारले की राणे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे राणे साहेब यांच्या बाजूने का उभं राहिलं पाहिजे उत्तर आले असतील पण हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं जे मला वाटत की माझ्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी योग्य शिक्षण मिळालं पाहिजे अशा शिक्षणाची व्यवस्था आणि कोणीच आजारी पडू नये कोणालाच त्रास होऊ नये पण पडला तर त्याच्यासाठी आरोग्य व्यवस्था उभी के केली पाहिजे केवळ शैक्षणिक आणि आरोग्य व्यवस्थेमध्ये कुणी कधीच कल्पना केली नव्हती मी लहानपणापासून येतोय तुम्ही इथे जन्मलेल्या या भागामध्ये मेडिकल कॉलेज येईल हॉस्पिटल येईल शैक्षणिक व्यवस्था येतील कल्पनाच नाही केवळ या दोन कामासाठी अति प्रचंड मत आले त्या ठिकाणी नारायणराव राणेसाहेबांचा त्या ठिकाणी